विदर्भात अनेक जिल्ह्यात पावसाने तब्बल एक आठवड्यापासून दांडी मारली होती. अशातच अनेक जिल्ह्यातील शेतातील पिके सुद्धा उन्हापासून करपली. शेतातील पिके हातातून जाणार का ही अनेक शेतकऱ्यांच्या मनात भीती निर्माण झाली होती. मात्र अनेक जिल्ह्यात 11 ऑगस्टच्या रात्रीपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावली. अमरावती जिल्ह्यात 12 ऑगस्टच्या सकाळपासून धो धो पाऊस बरसला. धुवाधार पाऊस बरसल्याने आता नागरिकांना दिलासा मिळाला, तर याच पावसाने आता बळीराजा सुखावल्याचे दिसून येत आहे. शेतातील सोयाबीन, मूग, कपास आदी पिके उन्हाने करपली होती. आणखी पावसाने दांडी मारली तर शेतकऱ्यांच्या हातातील पिके जाऊन मोठे आर्थिक नुकसान होण्याची भीती होती. मात्र आता बुधवारी जोरदार पावसाने हजेरी लावल्याने बळीराजा सुखावलाय. अमरावती शहरात सकाळी धुवाधार पाऊस बरसला. अशात नागरिकांनी आपला आनंद व्यक्त केला. 12 ऑगस्ट ते 16 ऑगस्टपर्यंत पाऊस बरसणार हा अंदाज हवामान विभागाचा अंदाज खरा ठरलाय.